सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
पलूस येथील श्री समर्थ इंग्लिश स्कुलचे कराटे बेल्ट परीक्षेत घवघवीत यश. सांगली येथील ट्रेडिशनल कराटे असोसिएशन मार्फत घेण्यात आलेल्या कराटे बेल्ट परीक्षेमध्ये श्री समर्थ प्रायमरी आणि सेकंडरी इंग्लिश स्कूलच्या वीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यामध्ये प्रशाळेतील रुद्र पुदाले, अनुश्री घोरपडे, हेमा बिडकर, आराध्या कोळेकर, श्रावी खारगे, आरवी गोंदिल, गायत्री खंबाळकर आणि आराध्या बुचडे यांनी ब्ल्यू बेल्ट संपादन केला. तर अर्णव जाधव, आदिराज घोरपडे, शिवांश चव्हाण, संकल्प गायकवाड, आयुष शिंदे, साची चव्हाण, अंतरा कोळेकर, महेक पटेल, सानवी माळी, प्रिया माळी, आरोही गावडे, आकांक्षा गावडे यांनी येलो बेल्ट संपादन केला. या सर्वांना सिनियर कराटे प्रशिक्षक जितेंद्र कांबळे यांचे मार्गदर्शन मिळाले. संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले, उपाध्यक्ष अनिल कदम, सचिव सुहास पुदाले, खजिनदार ईश्वर सिसाळ तसेच संस्था सदस्य पांडुरंग पुदाले, महेंद्र माने, जगन्नाथ पुदाले, सतीश पवार, शैक्षणिक संचालिका संजीवनी पुदाले, प्राचार्य जी बी डुबल, समन्वयक बंदिनी देशमुख यांच्या हस्ते गुलाब पुष्प व प्रमाणपत्र देऊन यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात आलं.
त्यांनी थांबा. येलो बेल्टला बसलेले थांबा. Nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, one, two, three, four.